साडीवर पण कसे यंगर आणि युथफुल लुक आपण मिळवू शकतो हेच आपण आजच्या ह्या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार, मी आहे मालती आणि Malti's lifestyle corner मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. कधी कधी काय होतं ना की आपण कुठे जाण्यासाठी साडी घालतो आणि त्यावेळेस आपल्याला असं फील होतं की आपण आपल्या वयापेक्षा खूप जास्त मोठे दिसत आहोत. तर त्या उलट कधी साडी घातल्यानंतर आपल्याला असं फील होतं की आपण आपल्या वयापेक्षा जास्त young दिसत आहोत. तर असं का होतं? तर त्यामागे बरीचशी कारणं असू शकतात, जसे की आपण साडी कोणती घातलेली आहे, साडीचं फॅब्रिक काय आहे, आपण ती ड्रेप कशी केलेली आहे, आपण ज्वेलरी कशी घातलेली आहे, हेअरस्टाईल कशी केलेली आहे, अशी बरीचशी कारणं त्यामागे असू शकतात. तर त्यासाठीच आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला साडीवरती पण कसा young आणि युथफुल लुक मिळवायचा यासाठी काही टिप्स सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
तर साडी घालणाऱ्या बायकांसाठी माझी सगळ्यात पहिली टिप्स आहे ती म्हणजे ब्लाऊजसाठी. साडी घालताना ब्लाऊज हा तुम्ही शक्यतो कॉन्ट्रास्ट कलरचाच निवडा. मॅचिंग ब्लाऊजपेक्षा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज हा साडीवरती खूप छान दिसतो. साडीवरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज हे खूप जास्त trending मध्ये आहे. साडी ही तेव्हाच उठावदार दिसते जेव्हा आपला ब्लाऊज छान असतो आणि आजकाल तर साडीमध्येच कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस मिळतो. तसेच आपला ब्लाऊज हा परफेक्ट मापाचाच असला पाहिजे, कारण ब्लाऊज जर आपण परफेक्ट मापाचा नाही शिवला किंवा लूज शिवला तर आपला लूक हा एकदम गबाळ्यासारखा दिसतो. तसेच खूप जास्त लेस असलेले ब्लाऊज, खूप जास्त डिझाईन केलेले ब्लाऊज हे अजिबात वेअर करू नका. अशा प्रकारचे ब्लाऊज हे आउट ऑफ ट्रेंड झालेले आहे, त्यामुळे अशा प्रकारचे ब्लाऊज हे तुम्ही अजिबात शिवू नका. त्याऐवजी सध्या जे trending मध्ये आहे की पफ स्लीव्हचे ब्लाऊज असतील, बोट नेकचे ब्लाऊज असतील, कॉलरचे ब्लाऊज असतील, अशा प्रकारचे ब्लाऊज हे तुम्ही नक्की ट्राय करा.
जसे
त्यामुळे तुमचा लूक हा young दिसण्यास नक्कीच मदत होईल. दुसरी माझी टीप आहे ती म्हणजे साडीच्या काठासाठी. शक्यतो वाईट बॉर्डरच्या साड्या हे तुम्ही घालू नका. म्हणजे साडी चूज करताना मोठ्या बॉर्डरच्या साड्या ह्या शक्यतो निवडू नका. मोठ्या बॉर्डरच्या साडीमध्ये आपले वय हे थोडे जास्त दिसत असते, म्हणून त्याऐवजी तुम्ही छोट्या बॉर्डर असलेल्या साड्या किंवा विदाऊट बॉर्डरच्या साड्या चूज करा, ज्यामुळे तुम्ही young दिसण्यास मदत होईल. तिसरी माझी टीप आहे ती म्हणजे साडीच्या पदरासाठी. साडी घालताना बऱ्याचशा बायका साडीची पिन ही खूप मोठी म्हणजे रुंद करता. तसेच तुम्हाला माहीत असेल काही दिवसांपूर्वी बॉक्स प्लिटिंगची खूप fashion होती, पण खरं सांगायचं तर असा बॉक्स टाईपचा पदर आणि रुंद पदर हा बिलकुल छान दिसत नाही. त्यामुळे साडीची पिन करताना ती नेहमी तिरखी आणि छोटी ठेवा. असं केल्याने साडीमध्ये पण आपण young दिसण्यास मदत होते.
त्यानंतर माझी चौथी टीप आहे टिकलीच्या बाबतीत. तर टिकली ही तुम्ही खूप जास्त मोठी लावू नका. मोठी टिकली लावल्याने साहजिकच तुमचा चेहरा हा खूप जास्त मोठा दिसेल आणि तुम्ही जास्त वयाचे असल्यासारखे दिसेल. त्यामुळे तुम्ही छोटी किंवा मीडियम साईजचीच टिकली लावा. मोठी टिकली पण छान दिसते, पण केव्हा जेव्हा तुमचा आउटफिट तसा असेल आणि तुम्ही मिनिमम ज्वेलरी वेअर केलेली असेल तेव्हा मोठी टिकली पण छान दिसते. फरक तुम्ही इथे बघू शकता. पाचवी माझी टीप आहे ती म्हणजे ब्लाऊजसाठी. तुम्ही ब्लाऊज म्हणून क्रॉप टॉप घालू शकता. छान असे फिटिंगमध्ये बसणारे क्रॉप टॉप हे साडीवरती खूप छान दिसतात आणि सध्या ते खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे.
त्यानंतर माझी सहावी टीप आहे ज्वेलरीच्या बाबतीत. बऱ्याच बायका एखादं लग्न असेल किंवा काही फंक्शन असेल त्यासाठी खूप सगळी ज्वेलरी एकसोबत साडीवरती वेअर करता. मोठं मंगळसूत्र पण घातलेलं आहे किंवा खूप जास्त मोठे कानातले पण घातलेले आहे. तर अशा प्रकारे खूप सगळी ज्वेलरी एकसोबत अजिबात घालू नका. तुम्ही जितकी कमी ज्वेलरी वेअर करशाल तितका तुमचा लुक हा क्लासी दिसेल. जर तुम्ही गळ्यामध्ये चोकर घातलेला असेल तर तुम्ही इयरिंग्ज ह्या अगदी छोट्या घाला आणि जर तुम्ही इयरिंग्ज मोठ्या घातलेल्या असेल तर तुम्ही चोकर स्किप करा. तसेच ज्या बायका डेली वेअरसाठी साड्या घालतात त्यांनी खूप मोठे मंगळसूत्र न घालता अगदी नाजूक असे मिनी गंठण घाला, त्यामुळे तुम्ही young दिसण्यास नक्कीच मदत होईल.
त्यानंतर माझी सातवी टीप आहे हेअरस्टाईल. आपण या पद्धतीने समोरून खूप जास्त ओढून ताणून हेअरस्टाईल केली तर त्यामध्ये आपण खूप जास्त मॅच्युअर असल्यासारखे दिसेल. त्यामुळे तुम्ही समोरून हेअरस्टाईल ही लूज करा. तुम्ही पफ घालू शकता किंवा वेगवेगळ्या हेअरस्टाईल तुम्ही समोरून करू शकता. यामध्ये तुम्हाला यंगर लुक मिळण्यास नक्कीच मदत होईल. त्यानंतर माझी आठवी टीप आहे बांगड्यांच्या बाबतीत. बऱ्याच बायका ह्या खूप सगळ्या मिक्स केलेल्या बांगड्या एकसोबत घालतात. अशा प्रकारच्या बांगड्या ह्या अजिबात छान दिसत नाही. तर या उलट तुम्ही मॅचिंग आणि पूर्ण प्लेन बांगड्या घातल्या तर त्या खूप छान दिसतात. तर माझी नववी टीप आहे साडीचं फॅब्रिक. साडी घालताना साडीचं फॅब्रिक हे खूप महत्त्वाचं असतं. जर तुम्ही डेली लाईफमध्ये साडी घालणार असाल तर सिल्क, सिफॉन, जॉर्जेट, सॅटिन किंवा सॉफ्ट कॉटन अशा प्रकारच्या साड्या ह्या डेली वेअरसाठी कम्फर्टेबल असतात आणि अशा साड्या खूप जास्त सुंदरही दिसतात. तर दहावी माझी टीप आहे ते म्हणजे वेलग्रूम राहणं. तर stylish दिसण्यासाठी तुम्ही वेलग्रूम राहणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजेच काय, आपले आयब्रोचे केस वाढलेले असतात, हातावरचे पायावरचे केस वाढलेले असतात, आपण ते वेळच्या वेळी क्लीन करत नाही, ते दिसायला खूप विचित्र दिसतं. त्यामुळे आपण कमीत कमी आयब्रोचे केस आणि हातावरचे केस तरी वेळच्या वेळी क्लीन केलेच पाहिजे. या काही टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर साडीमध्ये पण तुमचा लुक young दिसण्यास नक्कीच मदत होईल. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.